हॅलो एव्हरीवन, Jyoti's Creativityमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण नाश्त्यामध्ये बनवलेला आहे तर egg sandwich. तर नेहमी नेहमीचे तेच तेच सँडविच खाऊन जर कंटाळा आला असेल तर आज थोडासा वेगळा सँडविच करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. I hope तुम्हाला नक्की आवडेल. तर त्यासाठी इथे मी घेतलेले आहेत बॉईल बटाटे. तर इथे 4 बटाटे मी घेतले. तर सगळ्यात अगोदर आपण सँडविचसाठी स्टफिंग करून घेऊयात. तर कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचे आहे. साधारण 1 चमचाभर मी तेल घालून घेतले. मोहरी घालून घ्यायची आहे आणि जिरे घालून घ्यायचे आहेत. हे छान तडतडल्याच्या नंतर यामध्ये मी कढीपत्त्याचे पाणी घालून घेणार आहे. तर आता यामध्ये मी आलं, लसूण आणि मिरचीचा ठेचा केलेला आहे तो घालून घेतेय. तुम्हाला जर यामध्ये कांदा, मिरची हे चिरून घालायचं असेल तर ते देखील तुम्ही घालून घेऊ शकता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे स्टफिंग करून घ्यायचं आहे. तर आता यामध्ये आपण मिरची छान परतल्याच्या नंतर बॉईल बटाटे घालून घ्यायचे आहेत. तर हे मॅश करून घेतलेले आहेत मी. तर हे सगळे आपल्याला घालून घ्यायचे आहेत आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हळद घालून घ्यायची आहे. आता मीडियम गॅसवर हे सगळं आपल्याला छान परतवून घ्यायचं आहे. इथे मी सँडविचचं स्टफिंग करण्यासाठी रेग्युलर आपली जी बटाट्याची भाजी असते त्याचं स्टफिंग केलेलं आहे. म्हणजे अगदी झटपट होतं आणि सर्वांच्याच घरी उपलब्ध असणारं हे स्टफिंग आहे. तर छान इथे परतवून झालं आहे. आता यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालून घ्यायची, मिक्स करून हे आपल्याला थंड करून घ्यायचं आहे. तर इथे बऱ्यापैकी थंड झालेलं आहे. आता आपली पुढची तयारी म्हणजे आपल्याला लागणार आहेत अंडे. तर इथे मी 4 अंडे बॉईल करून घेतलेले आहेत. त्याला आपल्याला मधोमध अशा पद्धतीने कट लावून घ्यायचा आहे. तर हे अंडे आपल्याला स्टफ करता यावेत त्यासाठी आपल्याला मधोमध कट लावून घ्यायचा आहे. इथे जर तुम्हाला अंडे आवडत नसतील तर तुम्ही अंड्याच्या ऐवजी पनीर देखील ॲड करून घेऊ शकता. तर इथे मी अंडे छान कट करून घेतलेत. आता हे आपण साईडला ठेवून देऊया. आता सँडविच करण्यासाठी आपल्याला लागणार आहेत ब्रेड. तर इथे मी व्हाईट ब्रेड घेतलेले आहेत. तर यावर आपल्याला चटणी, सॉस जे काही आवडत असेल ते स्प्रेड करून घ्यायचे. माझ्याजवळ काही शिल्लक नव्हतं त्यामुळे मी डायरेक्ट सँडविच करायला घेतलं. आपण जे अंडे कट केलेले होते त्यातला एक भाग घ्यायचा आहे, तो मधोमध अशा पद्धतीने मी ठेवला आणि आपण जी स्टफिंग केलेली होती बटाट्याची ती साईडने अशा पद्धतीने आपल्याला लावून घ्यायची आहे. छान ही इक्वल स्प्रेड करून घ्यायची सगळीकडून, म्हणजे ते आपण जेव्हा टोस्ट करू तेव्हा ते भाजी बाहेर येणार नाही यासाठी. तर छान इथे स्प्रेड करून घेतलंय. आवडत असल्यास यावर तुम्ही चीज स्लाइस देखील घालून घेऊ शकता किंवा चीज हे किसून देखील घातलं तरी सँडविच खूपच टेस्टी लागतं. तर दुसरे स्लाइस त्यावर ठेवून दिलेला आहे ब्रेडचा आणि असेच सगळे मी इथे सँडविच करून घेतलेत.
तर आता इथे मी टोस्ट पॅनमध्ये करणार आहे, त्यामुळे पॅनवर मी बटर लावून घेतलं आहे आणि आपल्याला मीडियम गॅसवर आपल्याला हे सँडविच टोस्ट करून घ्यायचं आहे. तर बटर लावल्यामुळे आपलं जे सँडविच आहे ते छान क्रिस्पी होतं, त्यामुळे बटरचाच वापर करायचा आहे आणि टोस्ट करत असताना मीडियम गॅस करायचा आहे. तेल जर वापरलं तर तेवढंसं क्रिस्पी होत नाही, त्यामुळे शक्य असेल तर बटरचाच वापर करा. तर छान अलटून पलटून मी याला गोल्डन क्रिस्प होईपर्यंत अशा पद्धतीने टोस्ट करून घेतलेला आहे. तर मस्त इथे कलर देखील आलेला आहे आणि क्रिस्पी देखील झालेला आहे. तर असेच सगळे सँडविच मी इथे टोस्ट करून घेतलेले आहेत. तुम्ही तुमच्या आवडत्या चटणी किंवा सॉस कशासोबतही हे सँडविच सर्व करू शकता, खूपच टेस्टी लागतात. तर एक सँडविच मी तुम्हाला कट करून दाखवतीये, तर मस्तच झालंय. थोडंसं जास्तच क्रिस्पी झालेल्यामुळे ते थोडंसं माझ्याकडून तुटलं गेलं. तर इथे एक मी कट करून दाखवल्याच्या नंतर तुम्ही पाहू शकता, दिसायला खूपच सुंदर दिसतंय. आतलं स्टफिंग हे बॉईल अंड्याचं खूपच सुंदर दिसतंय. आजची रेसिपी आवडली असल्यास रेसिपीला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.